नमस्कार. मागच्या भागात बघितल्याप्रमाणे कुरुवंशातल्या सत्यवतीच्या तीनही नातसुनांना पुत्रप्राप्ती झाली आहे. म्हणजे अगदी कुंतीला ज्येष्ठ पुत्र झाला युधिष्ठिर, मग भीम झालाय, अर्जुन झालाय, तिकडे गांधारीलाही शंभर पुत्रांची प्राप्ती झाली आहे, इकडे माद्रीलाही दोन पुत्र प्राप्त झालेत, गांधारीला एक मुलगी सुद्धा मिळाली आहे. आणि या सगळ्या पुत्रांचा वावर आता चालू आहे. आता बघा संघर्षाची स्थिती काय येते ते तुम्हाला मी सांगतो आणि ती का आली हे पण बघितलं पाहिजे. मोह इतका वाईट असतो ना की हा मोह माणसाला आयुष्यातून उठवतो. पुराणातल्या कथांच्या मधून काय घ्यायचं असतं, नुसतं भक्तीने श्रवण करायचं नसतं, तर त्या श्रवणाच्या सोबत आणखी काही गोष्टींची जाणीव सुद्धा आपल्या मनाला करून घ्यायची असते. एक एक कथा ऐकताना एक एक विचार मनामध्ये रुजवायचा असतो आणि त्याप्रमाणे आपलं आचरण ठेवायचं असतं. आता बघा काय गडबड आहे. जेव्हा माद्रीला पुत्रप्राप्ती होते तेव्हा पहिला प्रसंग मोहाचा येतोय. आता आता दुःखाचा प्रसंग आहे, सुख आलेत, सगळी सुख आलीत, आता दुःखाच्या प्रसंगाची सुरुवात होते. पंडूला शाप मिळालाय किदंब ऋषींना मारल्यामुळं. किदंब ऋषींनी तू जेव्हा पत्नीशी एकरूप झालेला असशील तेव्हा तुझा मृत्यू येईल हा शाप दिलेला आहे. आता या शापामुळे पंडू आपल्या पत्नीच्या जवळ जाऊ शकत नाही. पण मोह कसा असतो बघा, मी तुम्हाला मागे म्हणालो होतो एक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. बहुतेक काही पुरोगामी लोक या महाभारतातल्या कथा सांगताना पंडू षंढ होता, तो पुरुष नव्हता, पुरुषत्व नव्हतं अशा अर्थाच्या कथा मुद्दाम जाणीवपूर्वक सांगत जातात. काही कथाकार मुद्दाम असं सांगत असतात, एक षंढ राजा होता पंडू, आणि या षंढत्वाला लपविण्यासाठीच किदंब ऋषीच्या शापाची कथा घुसडली असावी असं म्हटलंय की मग त्याला करताच येऊ नये, ती कथाच घडली नाही असंही काही जणांचं म्हणणं असतं. मी एक सांगतो, पंडूचा मृत्यू का झाला हे जरा तपासून बघा. जेव्हा माद्री सचेल स्नान करून शुभ्र वस्त्रात आपले केस वाळविण्यासाठी उन्हामध्ये उभी आहे, स्नान केलेली, केस मोकळे सोडलेली माद्री, माद्री अत्यंत सुंदर स्त्री, जिच्या सौंदर्यावर मोहित होऊनच पंडूसाठी ती पत्नी म्हणून आणलेली.
स्नान केलेल्या, केस मोकळे सोडलेल्या माद्रीला बघून पंडूला शरीर सुखाचा मोह होतो आणि तो केस वाळवत बसलेल्या माद्रीच्या जवळ जातो. अनेक दिवसापासून शरीर सुखाला आसुसलेला पंडू माद्रीच्या जवळ जातो आणि त्यावेळी या मदनाचा भार, या मदनाचा प्रभाव माद्रीवरही झालेला असतो. आपल्या पतीला मिळालेल्या शापाची आठवणच माद्रीला राहत नाही आणि माद्री ही पंडूशी एकरूप व्हायला बघते. त्याच क्षणी किदंब ऋषीचा शाप पंडूला भोवतो आणि तिथेच पंडू गतप्राण होऊन पडतो. आता माद्री आपल्या पतीच्या मृत्यूनंतर तिला जाणीव होते की आपण आपल्या पतीला का थांबवलं नाही, एवढ्या मदनाच्या मोहात आपण का पडलो. ती विलाप करू लागते, रडू लागते, स्वतःलाच दोष देऊ लागते. म्हणते की मी माझ्या वैधव्याला कारणीभूत ठरले, ज्या पतीला मी आयुष्य मागायला हवं होतं माझ्याच स्पर्शाने माझ्या पतीचं आयुष्य संपलं. तिचा विलाप सुरू होतो आणि ती आपल्या नकुल सहदेव या दोन पुत्रांना कुंतीच्या हवाली करते आणि सांगते, हे ताई, आता माझ्या पुत्राचा सांभाळ तूच करावा, कारण माझ्या पतीच्या मृत्यूला कारणीभूत मी ठरले आहे, याची शिक्षा मला मिळायला हवी, म्हणून पतीच्या देहासोबतच त्याच्या चितेवर जाण्याचा निर्णय मी घेतला आहे, सती जाण्याचा निर्णय घेतला आहे. संपूर्ण महाभारतामध्ये सती गेल्याची ही एकमेव उदाहरण आपल्याला सापडेल. तिथे माद्री स्वइच्छेने पंडूच्या चितेवर पापक्षालनासाठी म्हणून, कारण माद्रीच्या मनात सातत्यानं एक विचार आहे की मी माझ्या पतीच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेली आहे आणि या पापक्षालनासाठीच ती पंडूच्या चितेवरती स्वतःला ठेवते आणि ती पंडूसोबतच सती जाते. आता हा अंत्यसंस्कार सुद्धा हस्तिनापुरात होत नाहीये, त्या शतशृंग अरण्यातील लोकांच्या उपस्थितीमध्ये पंडूवर अंत्यसंस्कार केले जातात. महाराज पंडू संपले, पंडूंच्या सोबत माद्री सती गेली, आता उरली ती एकटी कुंती आणि कुंती सोबत पाच मुलं.
युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव या मुलांचा सांभाळ करण्याची जबाबदारी आता कुंतीवर येते आहे. पंडूचं निधन झालेलं असल्यामुळे आता वनात राहण्याचं काहीही कारण नसल्यामुळं शतशृंग वनातील सगळे ऋषीमुनी मिळून निर्णय घेतात की भरतवंशातले हे सगळे लोक, सगळे राजकुमार राजघरातच वावरले पाहिजेत, राजवाड्यातच वावरले पाहिजेत. एका राजाच्या मुलांना ज्या पद्धतीनं शिक्षण मिळतं त्याच पद्धतीनं यांचं शिक्षण झालं पाहिजे. आणि युधिष्ठिर तर सगळ्यात मोठा असल्यामुळं त्याला त्याचा हक्क मिळाला पाहिजे. तोच हस्तिनापूरच्या साम्राज्याचा पुढचा राजा आहे. त्यामुळं शतशृंग आश्रमातील सगळे मुनी मिळून या मुलांना हस्तिनापूरला नेऊन सोडण्याचं काम करतात. जसा तिकडे मोह नडला तसा आता इकडे सुद्धा एक मोह असतो जो पुढच्या महाभारताची तयारी करत असतो, आणि तो मोह असतो राजा का बेटा ही राजा बनेगा हा मोह. धृतराष्ट्राला आपल्या शारीरिक वैगुण्यामुळं आपला अधिकार मिळाला नाही असं वाटतंय आणि तो आपल्या ज्येष्ठ पुत्राला म्हणजे दुर्योधनाला हस्तिनापूरच्या गादीवर बसलेलं बघण्यासाठी असुसलेला आहे. पण नियमाप्रमाणे पंडूचा पुत्र ज्येष्ठ युधिष्ठिर हा दुर्योधनाच्या पेक्षाही ज्येष्ठ असल्यामुळं, जरी ही कनिष्ठ भ्राताचा पुत्र असला तरी जन्माला दुर्योधनाच्या पेक्षा ज्येष्ठ असल्यामुळं त्याच्याकडे ती जबाबदारी जाण्याची शक्यता आहे. युधिष्ठिराला आपला पुत्र राजा व्हावा असं वाटतंय आणि पंडूच्या पोरांचं स्वागत तो तर करतोय खरा, पण त्याच्या मनात एक धास्ती आहे की माझ्या पुत्राचं काय होईल. आता ही धास्ती पुढे पोरं मोठी झाल्यावर दाखवायची आहे, त्यामुळं आत्ता तरी तो भावाच्या मुलावर आपलंच प्रेम आहे असं सांगायला लागतो आणि त्यांना राजघराण्यात समाविष्ट करून घेतो. आता व्यवस्था करायची आहे ती मुलांच्या शिक्षणाची, आणि ही शिक्षणाची व्यवस्था करताना अनेक गोष्टी घडत जाणार आहेत, अनेक रंजक गोष्टी आपल्या समोर येणार आहेत. इथे आता कृपाचार्यांच्या सोबत आणखी एका आचार्याची भर पडणार आहे. त्यांचा कृपाचार्याचा संबंध काय हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यावं लागणार आहे. त्यांचेही काही स्वतःच्या अपेक्षा आहेत, त्या काय होत्या, कशा होत्या हे सुद्धा जाणून घ्यायचं आहे. ते जाणून घेऊया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.